हाय, हॅलो, नमस्ते. मी Shubhangi Mote स्वागत करते तुमचं माझ्या नवीन मिनी ब्लॉगमध्ये. तर आज तुरीच्या घुगऱ्याची भाजी बनवणार आहे. तर लाल तुरी आहे, त्याची भाजी बनायची. तर रेसिपी दाखवते मी तुम्हाला. चला, ब्लॉग कंटिन्यू करा तुम्ही. तर या लाल तुरी मी थोड्याशा तव्यावरती भाजून घेतल्यात. खरपूस होईपर्यंत असे मस्त भाजल्यात. हे तव्यावरती भाजून घेतल्यात. आता कुकरवरती पाणी ठेवलं आहे, तेल टाकून. थोडं कोमट झालं का त्यामध्ये मग तुरी टाकून देते. कुकरला झाकण लावून देईन. मग शिट्ट्या झाल्या 2-3, मग मस्त हे होईल, ते शिजून निघते आणि मस्त एकदम फुटूपर्यंत. तर पाणी ठेवलं मी गॅसवरती, कुकरमध्ये टाकते मग या तुरी. लाल तुरी आहे घरच्या. पाण्यात घुगरं टाकून दिलं मी, आता झाकण लावून घेते. तर झाकण लावून दिलं मी कुकरला, आता कमी गॅसवर ठेव. तर तुरी शिजूच तोपर्यंत मी इकडे मसाला काढून घेतला. शेंगदाणे थोडेच टाका लागते, जास्त नाही ते, कारण की तुरी शिजून घट होतात, त्यामुळे मग शेंगदाणे थोडेच घातले तरी जमतं. मिरच्या मात्र जास्त लागते, कारण की चरचरीत पाहिजे थोड्याशा. मसाला काढून घेतला आणि लगेच पीठ पण मळून घेतलं. कुकर घेतलेलं आहे आता मी खाली. बघू आता कशा शिजल्यात तुरीच्या घुगऱ्या. मस्त अशा तुरीच्या घुगऱ्या शिजलेल्या फुटोपर्यंत. ते वाफीमुळं काही एवढं दिसत नाही, पण समजून घ्या थोडंफार. हे बघ, असे मस्त शिजलेल्या फुटोपर्यंत. लसूण आणि जिरे मस्त लाल झालेले त्याला. आता ते मसाला वाटून आणला मी पाट्यावरती, ते टाकून त्यात ॲड करते मग आता मसाला पण. मसाला असं छान परतू द्यायचं तेल सुटूपर्यंत, मग भाजी छान लागते. आणि पाट्यावरली भाजी म्हणल्यावरती ते एकदम भारीच लागते पाट्यावरली. मस्त तेल सुटूपर्यंत शिजून घेते मसाला आणि मग त्यात घुगऱ्या ॲड करते. मस्त तेल सुटलं त्याला, आता घुगऱ्या टाकून घेते मग. भाजी मग आता अशी दिसते बघा. कसं काय झाली भाजी सांगा कमेंट करून.
मस्त अशा झणझणीत तुरीच्या घुगऱ्या तयार आहे आपल्या. जास्त काही घट पण नाही झालं आणि जास्त पतल्या बी नाही झाल्या, एकदम मिडियम मापात झाल्यात. तर आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. चला तर बाय बाय. मग आजचा ब्लॉग एवढाच होता, भेटू नवीन ब्लॉगमध्ये पुढच्या.